आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. देशात एच एम पी व्ही या विषाणूचे रुग्ण आढळल्याच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय आरोग्य सचिवांनी आज सद्यस्थितीचा आढावा घेतला. देशातल्या श्वसनाच्या आजारांची सद्यस्थिती आणि त्यांच्या व्यवस्थापनासाठी सार्वजनिक आरोग्य उपायासंबंधी त्यांनी माहिती जाणून घेतली. राज्यांनी श्वसनाच्या आजारांवर आणि त्यांच्या प्रसारांवर देखरेख ठेवावी आणि योग्य उपाययोजना करण्याचे निर्देश त्यांनी यावेळी दिले. नागपूरमध्ये एच एम पी व्ही विषाणूचा संसर्ग झाल्याचा फक्त संशय आहे. सध्या माध्यमात चालू असलेल्या बातम्यांनुसार अशी कुठलीही केस सध्या नागपुरात अस्तित्वात नाही, असं स्पष्टीकरण नागपूरचे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना दिलं. ज्या संशयितांचे नमुने I C M R N I व्हीला पाठवले आहे, त्याचा रिपोर्ट आल्यानंतरच याबाबत काहीतरी ठोस सांगता येईल, असं ते म्हणाले. दरम्यान राज्याच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं एच एम पी व्ही विषाणूच्या बाबतीत जारी केलेल्या मार्गदर्शक तत्वांचा सगळ्यांनी अवलंब करावा, असं आवाहन त्यांनी जनतेला केलं आहे. भारतीय जनता पक्षाच्या संघटन पर्वाला एक जानेवारीपासून सुरुवात झाली. याच संघटन पर्वाचा दुसरा ड्राईव्ह येत्या दहा तारखेला घर चलो अभियान या माध्यमातून घेण्यात येणार असून प्रत्येक घरी जाऊन प्राथमिक सदस्यता नोंदणी करण्यात येणार आहे, अशी माहिती आज भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत दिली. यावेळी माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांची उपस्थिती होती. आगामी दहा तारखेला पंचायत ते पार्लमेंटपर्यंतचे लोकप्रतिनिधी पक्षात सहभागी होणार आहेत. यानंतर दोन ड्राईव्ह होणार असून जगाप्रमाणे महाराष्ट्रात देखील भाजपा सर्वात मोठा पक्ष होण्यासाठी हा ड्राईव्ह करत आहो, असं ते म्हणाले. देशात बिहार, दिल्ली, नॉयडा आणि सिक्कीमच्या काही भागात तसंच नेपाळमध्ये आज भूकंपाचे जोरदार धक्के बसल्याचं वृत्त आहे. सकाळी दहा वाजून चाळीस मिनिटांनी हा भूकंप जाणवला. नेपाळमधल्या लुबोचेपासून त्र्याण्णव किलोमीटर अंतरावर ईशान्येकडे या भूकंपाचा केंद्रबिंदू आहे. नेपाळमध्ये या भूकंपाची तीव्रता सात पूर्णांक एक रिश्टर स्केल इतकी नोंदवण्यात आली. केंद्रीय अन्वेषण विभागानं विकसित केलेल्या भारत पोल पोर्टलचा प्रारंभ केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या हस्ते आज नवी दिल्लीत होणार आहे. आंतरराष्ट्रीय सहाय्यासाठी येणाऱ्या सर्व विनंत्यांची इंटरपोलद्वारे प्रक्रिया सुविहित करण्याचं काम भारत पोल पोर्टलच्या माध्यमातून करण्यात येईल. त्यामध्ये रेड नोटीस जारी करण्यासह इतर नोटिसांचा समावेश आहे. प्रत्यक्ष लाभार्थींपर्यंत गृहनिर्माण योजनेचा लाभ पोहोचवण्यासाठी अशा प्रकल्पांना गती द्यावी, प्रकल्पांची कामं तातडीनं सुरू करावी, असे निर्देश गृहनिर्माण राज्यमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांनी दिले आहे. विभागाचा आढावा त्यांनी काल घेतला, त्यावेळी ते बोलत होते. ज्येष्ठ नागरिक धोरण, पंतप्रधान आवास योजना, गिरणी कामगारांना घरं, सर्वसमावेशक गृहनिर्माण योजना, धोकादायक इमारतींचा पुनर्विकास या विषयावर देखील त्यांनी चर्चा केली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.